मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण बघतोय की सध्या शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलेला आहे आणि या शेतकऱ्यांना सरकारने भरीव मदत करावी. या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या मदतीची अपेक्षा याच शेतकरी वर्गाला आहे. जो शेतकरी धान्य पिकवतो, जो शेतकरी जगवतो, आज तोच अडचणीत आहे. यांच्यासाठी असंख्य क्षेत्रातून मदतीचा हात पुढे येऊ लागलेला आहे. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दौऱ्यावरती, बांधावरती जाऊन दौरे सुरू आहेत, मात्र अपेक्षा शेतकऱ्यांनी मदतीची लावून धरलेली आहे. भारतीय जनता पक्ष राजकारण करू नका असं शेतकरी आणि विरोधकांना सांगत आहे. मात्र हेच विरोधी पक्षात असतात तेव्हा यांची भूमिका काय असते हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. देवेंद्र फडणवीस असतील किंवा यांचे सहकारी असतील, राजकारण करू नका, संकटात आपण सापडलेलो आहोत हे जेव्हा वाक्य म्हणतात तेव्हा हे विरोधी पक्षात असताना काय करतात तेच आपण बघूया. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी कोरोना काळामध्ये गर्दी जमू नका, शासनाची गाईडलाईन्स असताना मंदिरं उघडण्यासाठी त्यांचा या ठिकाणी भर होता. गर्दी होऊ नये असं सगळीकडे असताना यांचे कार्यकर्ते मात्र मंदिर उघडा आणि हिंदूंच्या सणांवरती या ठिकाणी निर्बंध उठवा असं सांगत होते. आणि याच काळामध्ये कोरोना वाढला की ठाकरेंवरती टीका व्हायची. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणारा उद्धव ठाकरे हा मुख्यमंत्री पहिला कॅबिनेट, पहिल्याच कॅबिनेटमध्ये दिलेलं आश्वासन पूर्ण केलं. या ठिकाणी 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी या ठिकाणी उद्धव ठाकरे सरकारने पहिल्याच बैठकीमध्ये केली. मात्र भारतीय जनता पक्षाने सरकार स्थापन होऊन बरेच दिवस झाले, बरेच महिने लोटले, वर्ष होईल, मात्र या ठिकाणी कर्जमाफीचं नाव सुद्धा घेत नाही. योग्य वेळी कर्जमाफी करू. आज शेतकरी या ठिकाणी आपल्या संसारातून उद्ध्वस्त होताना दिसतोय, तर अजून कर्जमाफीची योग्य वेळ कोणती असा प्रश्नही ठाकरेंनी विचारलेला आहे. तर दुसरीकडे पंजाबमध्येही हाहाकार माजला आहे. पंजाब सरकारला केंद्रातून मदत मिळण्याची अपेक्षा नाही, मात्र याच पंजाब सरकारने प्रति हेक्टरी 50,000ची मदत ही जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र कणखर आणि महाराष्ट्र समृद्ध असूनसुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या मागणीला आणि शेतकऱ्यांच्या मागणीला देवेंद्र फडणवीस सरकार, शिंदे सरकार या ठिकाणी का घाबरते असा सवाल आता विचारला जातोय. शेतकऱ्यांची हीच योग्य वेळ आहे, तुम्ही कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत करा. एकीकडे असं बोलायचं आणि विरोधात असताना वेगळं बोलायचं हे आता उघड होऊ लागलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी भगवंत मान पंजाब सरकार निर्णय जाहीर करावा. केंद्रातून या सरकारला मदत नसताना देखील त्यांनी 50,000ची हेक्टरी मदत आपल्या शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. मात्र आपल्याकडे 8,500 रुपये या ठिकाणी घोषणा केली जाते आणि यांचेच शेतकरी आणि किती प्रेमळ आहोत, शेतकऱ्यांच्या प्रती किती आम्ही आत्मीयता हे दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो उघड होतोय. उद्धव ठाकरे एकट्या उद्धव ठाकरेंनी मात्र सरकारला घाम फोडला आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे असतील, सरकार असेल, शेतकऱ्यांच्या बांधावरती गेलं, त्या पद्धतीने ठाकरेही बांधावरती गेले. ठाकरेंनी जी कर्जमाफी केली ती कर्जमाफी व्हावी, पंजाब सरकारसारखी प्रति हेक्टरी मदत मिळावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची व्यथा आणि या ठिकाणी इच्छा आहे. ती याच सरकारने पूर्ण करावी अशी संपूर्ण शेतकरी वर्गाची इच्छा आहे. मात्र या ठिकाणी सरकार आपली भूमिका वेळकाढूपणाची करते. तर अजित पवार म्हणतात की पैशाचं सोंग करता येत नाही. जेव्हा करोडोचे लाखोचे टेंडर निघतात तेव्हा मात्र का पैसा कुठून येतो हे कळत नाही. आपल्याला याबाबत काय वाटतं? ठाकरेंनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर सरकारने द्यावी आणि ठाकरेंसारखीच मदत सरकारने करावी का? दोघांमधला काय फरक आहे? कमेंट करावा, चॅनलला सबस्क्राईब करा.